भाऊ बहिणीच्या नात्यासाठी पवित्र मानला जाणारा रक्षाबंधनाचा सण अवघ्या दोन दिवसांवर येऊन ठेपलाय. या सणाच्या पूर्वसंध्येला शहरातील बाजारपेठा फुलल्या आहेत. विविध प्रकारच्या राख्या ठिकठिकाणी विक्रीसाठी दाखल झाल्यात. यामध्ये पाच रुपयांपासून ते पाचशे रुपयांपर्यंत राख्या विक्रीसाठी दाखल झाल्यात. मागील वर्षीच्या तुलनेत यंदा दहा टक्के भाववाढ झाली आहे, अशी माहिती राखी विक्रेत्यांकडून देण्यात आली आहे. तर दोन दिवसांवर असलेल्या सणामुळे महिला वर्गांनी राख्या खरेदी करण्यासाठी मोठ्या प्रमाणात गर्दी केली असल्याचं बघायला मिळतंय.
नमस्कार, श्री राखी आर्ट. आम्ही या- यावर्षी बऱ्याच प्रकारच्या राख्या बाजारात आलेल्या आहेत, पण यावर्षी पाहिजे तसा रिस्पॉन्स अजून पण मिळालेला नाही आहे. तरी बऱ्यापैकी मुरी राखीमध्ये खूप डिमांड आहे आणि यावर्षी लाल दोऱ्या लाल दोऱ्याला थोडा महत्त्व कमी दिलेलं आहे, म्हणून लाल दोऱ्याच्या राख्या कमी प्रमाणात चालत आहे. बाकी रंगीबेरंगी दोऱ्यांच्या, हिरव्या, पिवळ्या, निळ्या अशा रंगाच्या दोऱ्याच्या राख्या खूप चालत आहे. तरी पण आपल्या दुकानामध्ये यावर्षी चांगला उत्सव आहे, अ, जे उत्सव चांगल्या जोमात साजरा होत आहे. त्याच्यापेक्षा यावर्षी देखील रिस्पॉन्स चांगला आहे आणि मुळी राखीला आणि सिंगल पॅकिंग राखीमध्ये खूप डिमांड आहे ग्राहकांची. कार्टून राखी पण बऱ्यापैकी चालू आहे आणि विविध प्रकारचे लाईटमध्ये, म्युझिकमध्ये अशा बऱ्या प्रकारच्या राख्या मार्केटमध्ये आलेल्या आहेत. त्याचबरोबर लुंबा राखी, भा भैया भाभी राखी यांना पण डिमांड चांगला आलेला आहे. रुपयापासून तर पाचशे रुपयापर्यंत राखी आहे आणि राख्याच्या किमतीमध्ये यावर्षी थोडं वाढ झालेली आहे.
दरम्यान या राख्यांमध्ये विविध प्रकारच्या फॅन्सी, रंगीबेरंगी, आकर्षक आणि लहान मुलांसाठी देखील विविध प्रकारच्या कार्टून्सच्या राख्या उपलब्ध आहेत. यामध्ये भैया भाभी ब्रेसलेट, झुंबा, लाईट, संगीत यांसह विविध प्रकारच्या राख्या असून लहान मुलांसाठी Ben Ten, Spiderman, Motu Patlu, cartoon, Chhota Bheem यासारख्या राख्या विक्रीसाठी उपलब्ध आहेत. मागील वर्षीच्या तुलनेत यंदा दहा टक्के भाववाढ झाली असून खरेदीदारांचा हवा तसा प्रतिसाद मिळत नसल्याचं देखील विक्रेत्यांकडून सांगण्यात आलंय. Bureau report, Lumbini News, Dhule.